तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डे टूमध्ये. ही आपले त्यामध्ये व्हिडिओ येत राहतात, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आपण ही कसं करायचं जे आपण थ्री डीमध्ये फाय डी ते मरकन पण यामध्ये इथं मी शिकवणार आहे की मरकन कसं करायचं आहे, तेही यामध्ये आपल्याला शिकवलं जाईल. कारण मरकन केल्यानंतरच आपल्याला कटवर्क करू शकतो, आणखी three D five D work आपण करू शकतो. तसेच आउटलाईन करायची झाली तरी आपल्याला मरकन करावं लागतं. त्यानंतर नेक बॉर्डरला आपल्याला पलटी स्टिच म्हणून एक येतं जे नेक बॉर्डरला आपण यूज करतो, तसेच स्लीव्जच्या बॉर्डरवरती यूज करतो, आउटलाईनसाठी यूज करतो. आणखी वॉटरला आउटलाईन माहीतच असेल आपल्याला, वॉटर फिलिंग स्टिच म्हणतो त्याला. वॉटर फिलिंग स्टिच केल्यामुळं काय होतं, मी कापड आहे त्यामुळं तो टाईप असेल वॉटरसारखं स्टिच असतं, त्यामुळं काय होतं आपली प्रॅक्टिस होते, फास्ट वर्क करायला आपल्याला त्यामध्ये फायदा होतो. तुम्ही जरी करत असाल तर जरी थ्रेडने तुम्ही अगदी त्यामध्ये प्रॅक्टिस करू शकता. आणखी मटेरियलमध्ये पण आपण वॉटर फिलिंग घेतो, त्यामध्ये शुगर बीड्स, कट पाईप, आणखी जरदोजीचंही वॉटर फिलिंग स्टिच आपण यामध्ये घेणार आहे. जरदोजीचा वॉटर फिलिंग स्टिच केल्यामुळे जरदोजीची तुमची प्रॅक्टिस होणार आहे. आणखी जरदोजीचे जे काही काही वर्क असतात, लोडिंग स्टिच किंवा जे आपण जरदोजीची चेन स्टिच घालतो त्यामध्ये तुम्ही अगदी सुपेरियर अगदी सोप्या पद्धतीने इथं वर्क करणार आहात. त्यामुळे इथं पूर्ण जे बेसिक आहे तो बेसिक आपला एक वीस ते पंचवीस दिवस होईल. तर लिस्ट तुम्हाला मिळेल.
मटेरियल आणू शकता. जर तुम्हाला हा लाईव्ह क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय हा मेसेज द्या, ती लिस्ट तुम्हाला मी व्हॉट्सअप करते. जो तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर तुम्हाला व्हॉट्सअप करा, तीच मी लिस्ट जी आहे ते तुम्हाला मी व्हॉट्सअप करेन, जे तुम्ही मटेरियल घेऊन येऊ शकता. कितीही जॉईन होऊ देत, दोन असतील, तीन असतील, दहा असतील, कितीही जणी जरी जॉईन होत असतील, एक जरी जॉईन होणार असेल तरी मी ही हा जो क्लास आहे तो कंटिन्यू ठेवणार आहे. मटेरियल घेऊन या आणि माझे जे हे लाईव्ह क्लास आहे ते जॉईन करा, कारण हे क्लास काही थांबणार नाही आहे, बेसिक क्लास पूर्ण होणार आहे. कारण मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, दीडशेच्या वर व्हिडिओ माझे यूट्यूब चॅनलवरती आहेत, पण खूप जणांपर्यंत ते गेलेले नाही आहे, अगदी कमी लोकांनी ते बघितलेले आहेत, पण सगळे व्हॅल्युएबल आहेत. तुम्ही क्लिक केलेले आहेत. लक्ष्मीचं वर्क कसं करायचं तेही त्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, जे यूट्यूबवरती कुठेही नाही आहे. तसेच वेगवेगळे ॲडव्हान्सचे डिझाईनही मी त्यामध्ये दिलेले आहेत. बेसिक क्लासेसचेही व्हिडिओ माझे वीस पंचवीस क्लासेस आहेत बेसिकमध्ये, तर सगळे मी ते त्यामध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपले जोपर्यंत बेसिक होत नाही तोपर्यंत, बेसिक झाल्यानंतर परत मी ॲडव्हान्सही सुरू करणार आहोत. मटेरियल काय काय मटेरियल आपल्याला लागणार आहे ते मटेरियलची लिस्ट आपण बघणार आहोत. आणखी जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जॉईन करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला हा मेसेज द्या, मी तुम्हाला लिस्ट जी आहे ती शेअर करते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.